पिया आने जानी है राधा तो म्हणजे रानी. बैगन आहा, चला जेवायला. आज काय बनवलंय? आहा, बैगन में मिला देंगे. अरुण भाई बनवले आज बैगन का भरता. बैगन बैगन बैगन, ये चिकताना बैगन, ओ चिकताना. अबे साले काय म्हणतात नहीं, ये चिकताना बैगन, बैगन बनाया घर में आज बैगन चिकताना. ये खमो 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 क्या ये चिकताना, ये आप नीचे होता है क्या? खमो खमो खमो, बैगन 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 बनाया आज, बैगन घर में बैगन. तर आज आम्ही आलोय शेतामध्ये आणि आज शेतामधलं काम काढले म्हणजे काय विषय, लाईटचं काम सुरू आहे. डांबा आणून पडल्यात बघा तिकडं आणि आता फार्म हाऊस पण बांधायचं आहे. सो तिकडं वाळू विटा वगैरे आता आळू आणायचं सुरू आहे. खडी क्रेशर आणि टाकी आणल्या. लाईटच्या कनेक्शनसाठी सगळेजण आल्यात ते बघा. आता डांब तिकडनं वडत आणणार आहे आम्ही इथं, म्हणजे आपल्या इथं शे शेतापाशी लाईटसाठी आपल्याला हे स्वतः आपण पर्सनली घ्यावे लाईट आणावं इथं बरं. सो काय काय होतं तुम्हाला दाखवतो. आज दिवसभर आमचा इथंच जाणार आहे. तिकडे गेल्यात ते दगड टाकायला, जिथं जिथं खांब लावणार आहे तिथं ट्रॉलीमधनं दगडं पण आणल्यात मोठी ही असली डामसाठी. तर ते सगळीकडे टाकत चालल्यात आणि नंतर ते खड्डा वगैरे काय काय होणार आहे. तर आणि आम्ही सगळेच आले. मम्मी आजारी होते पण तरी आले, कारण की मेन माणसं पाहायला आता कुठं काय कसं काय काय होणार ते लक्षात येते ना. त्यामुळे सिया, मम्मी, पप्पा, मी आणि अतुल असं चौघ पाच जण आले आम्ही. चला तर गाईज बघितला तुम्ही डाम कसं भारी न्यायला लागलं उचलून. एवढा मोठा हेवी डाम एका तारवर आहे आणि एक आहे ते रस्सी बघ कसे बांधल्या.
त्याला खाली सपोर्ट असतो.
तार तुटू नये म्हणून, तुटली तरी त्या वर साडग्यात पडते.
हां हां हां
आता इकडे की नाही, आता सलमानचा खर्च वाढणार असेल की नाही, त्याला गार्डिंग करायला लावलं. हा, पण.
दोन डाम दिसतात समोर, ते दोन डाम आता लावल्यात. आणि इथं एक आता हे डाम आणलाय आणि ह्या इकडे कनेक्शन आहे, तिथून कनेक्शन ह्या डांबावर घेणार आणि ह्या डांबावरून सरळ लाईन जाणार आपल्या तिकडंपर्यंत. सो आता बघा इथं जरा विहीर आहे आणि त्या विहिरीवरनं कसं कसं घ्यायचं, इथं डांब लावायचं चालू आहे आत्तापर्यंत. मगाशी तुम्हाला दाखवलं मी तुम्हाला, ते तवा नियोजन करत होते. फायनली आता दोन डांब लागल्यात म्हणजे लाईन त्यांना कळली, लाईनीन लावत्या लागल्यात. फक्त आता ही विहिरीवरनं कसं कसं घ्यायचं ते डिस्कशन चालू आहे. आणि ही गाडी भारी आहे, गाडी भारी असल्यामुळे लगेच येते होतं. या गाडी वाटलं नाही एवढी मोठी डांब एक गाडी उचलील, पण भारी आहे. पूर्ण उचलत नाही, खाली जमिनीला घासत येते डांब तिकडं आणि इकडच्या बाजूने ह्या दोरीनं उचलतात ते बघा. जरा काय काय होते दाखवतो.
दोन तिथनं इकडे काढता येते, केबल आहे आपली.
हिर आता मोजवायची हो.
विशेष हार्ड करून टाकायचं.
तर गाईज आता आपल्या शेतात मारायला शेतापाशी ते डांब एक आहे आणि हे शेवटचा डांब आपला.
हे लय भारी, लय म- मस्त वाटते.
हा तुमचं गाव कुठलं?
हा, लय भारी म्हणजे लय भारी वाटते.
Kolhapur. Kolhapur, sorry Kolhapur.
हा.
So guys बघा कोल्हापूर आपल्या कामासाठी आले होते त्यांनी आणि चांगलीच भेट झाली आपली, आहे की नाही?
हम्म. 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 हम्म.
काम चालू आहे तिकडं आणि ऊन आहे जास्त, त्यामुळे आम्ही इथं थांबलोय हत्ती घासाच्या सावलीत. तिकडं अतुलचं जेवायचं चालू आहे आणि इकडं आम्ही सगळ्यांनी थोडं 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 खाल्लं.
हा, सगळी जेवलो.
शेतात येताना आम्ही पाणी आणि जेवण घेऊन येतोय, म्हणजे कसं भूक लागते ना जास्त,
आणि खुल्ली हवा असली की नाही खाऊ वाटते.
खाऊ वाटते. मग आता हे सुरू आहे, आता तार लावायचं सुरू आहे, वर सुरू आहे काम चांगलं त्यांचं आहे का, म्हणजे एकदम सेफ्टी सांभाळून मग हळूच चढतात त्यांनी. आता ते वरनं वायरिंग घेणार अशी आणि इथं खाली हे लावले त्याच्यामध्ये अडकवणार, म्हणजे डांबाला स्टेप है ना, ताण, डांबाला ताण. मी इथं लिंबाचं झाड होतं एक बांधावर बघा ते काढलेलं दिसते तिथं, ते आम्हाला ॲक्च्युअलमध्ये काढायचं नव्हतं, पण ते जे सी बी त्यांनी म्हटले की ते वरच बांधावरच होतं ना, त्यामुळं काढूया म्हणले, निघणारच ती, काय राहणार नाही. मग आम्ही म्हटलं बरं काढायचं, आम्हाला काढायचं नव्हतं, पण त्याच्यातलीच एक मूळ खाली गेलेलं होते वाटतं आणि त्याच मुळाला परत आले. बरं झालं, म्हणजे आम्हाला पाहिजे होतं तर परत लिंबाचं झाड फुटून आले. सो आता आम्ही ह्याला वाढवणार बघा, आता हे एवढं आहे, नंतर तुम्हाला वाढल्यावर आणि दिसेलच.
काय करतो ना?
दाखव की टडार, वाव, हे बघा कशाचं आहे सांगा हे कमेंटमध्ये काय आहे हे, किती छान आहे. ए गोपी आने जानी है राधा तो मन ए आणि अगं डोक्याला लागेल, पांढरं लागते काय. तर गाईज आता सुरू आहे आपल्या घरासाठी दोरी लावायला लागल्या त्यांनी, म्हणजे मोजून या साईडला कुठं खोली घ्यायची काय घ्यायची आता चालू आहे. हे बघा सिया पण खेळायला बघा खडीवर, मला दाखव की म्हणते आणि गॉगल घालून खेळायला खडीवर. आणि हे असं हे दोरी तिथं पण लावणार, म्हणजे दोरी जी आहे ना बरोबर किती फूट सोडून घ्यायचं आहे, म्हणजे वाकडी तिकडे झाली नाही पाहिजे खोली, त्यासाठी दोरीचा अंदाज घेतला आहे. इथं मम्मी आणि आम्ही सांगायला लावले. आणि अतुल गेलाय तिकडं डांबाचं ते लाईटिंगचं बघायला. आज सगळी कामं सुरू आहे सगळ्यांची, आहे ना. Thank you यांनी सगळ्यांनी, यांची सगळी टीम आहे आणि हे सगळे डांब वगैरे सगळं वायर वगैरे फिट करून दिले. आता लाईट उद्या चालू होईल आहे ना, उद्या नाही तर कधी पण, पण चालू होईल लाईट आहे ना. तर सगळं झाले फायनली, लाईटचं काम सगळं झाले. तुम्ही बघितलं आता त्यांनी सगळेजण गेले, त्यांना पण दाखवलं आणि त्यांचं सगळं काम आवरून दा गेले. टोटल चार डांब लागले, चार डांबमध्ये लाईन वडली आपली वायर. आता आपल्याला डायरेक्ट लाईट येणार आहे. आणि इकडं आम्ही घरासाठी म्हणजे फार्म हाऊस बांधायचं आहे त्यासाठी पण आखले. आता ते उद्या येऊन पाईल वगैरे माना, उद्या नाही तर कसं होईल तसं वेळेनुसार दोन तीन दिवसानंतर किंवा काय ते सांगतो तुम्हाला मी, अजून मला पण डेट माहीत नाही है ना. हां व्हिडिओमध्ये दिसेल, मी तुम्हाला सांगेन पण. सो आजचं आमचं काम दिवसभरचं झालं. इथलं मेन लाईट लाईन होती आणि ते घराचं आखणं होतं, तर ते झाले. सो आता आम्ही चाललो घरी, चला.